धनुभाऊच्या कार्यकर्त्यांच्या करामती, पाठीराखण करी बारामती. आधी खुनातील कराड, आता गोळीबारातील फड विरुद्ध गुन्हा. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि करामती मंत्री म्हणून प्रसिद्ध असलेले बीडचे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते त्यांच्याहून अधिक करामती निघाले. राज्यात सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड नावाच्या मुंडे निकटवर्तीयाचे नाव गाजते आहे. कराड हा देशमुख हत्याकांडातील आरोपी असून त्याची पाठराखण केली जात असल्याचा दावा विरोधी पक्षांकडून होत आहे. केवळ आरोपच नाही, तर या संदर्भातील अनेक पुरावे विरोधकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट सोशल मीडियात दिले. मात्र शासन आणि प्रशासनाला अद्याप पुरेशी जाग आलेली दिसत नाही. आता मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड यांच्यावर हवेत गोळीबार प्रकरणी पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. बीडचे नवे पोलीस अधीक्षक नवनीत कावत हेही ॲक्शन मोडमध्ये असून लवकरच संतोष देशमुख प्रकरणातील उर्वरित आरोपीला अटक करणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. असे असताना उपमुख्यमंत्री अजित पवार धनंजय मुंडे यांची पाठराखण का करत आहेत, असा प्रश्न राज्यभर चर्चिला जात आहे. तसेच या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील दहशत आणि बीडमधील गुंडागर्दीचा मुद्दा समोर आलाय. बीडचा बिहार होत असल्याची टीकाही केली जाते. राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्त्यांनीही बीड संदर्भात प्रश्न उपस्थित केलेत. त्यातच मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असलेल्या कैलास फड याचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी शेअर केला. शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता. हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल माध्यमातून व्हायरल होत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बीडमधील दहशत, बीडमधील गुंडागर्दी आणि बीडमधील बंदूकधारी तरुणाईचा प्रश्न जटिल बनल्याचे यामुळे समोर आलंय. याच आधारावर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान याच कैलास फड याने मारहाण केली होती. वाल्मिक कराड यांच्या नावावर लायसन्स आहे, पण त्यांच्याच गटातले कैलास फड व निखिल फड या दोघांकडे कोणतेही लायसन्स नाही. परवानाधारकांच्या यादीत वाल्मिक कराड याच्या नावापुढे डिएक्टिव्ह असा शेरा आहे. SP Navneet Kawat यांना मेसेज पाठवला आहे की त्यांना तात्काळ अटक करावी आणि ह्या कराड गँगला पहिला दणका द्यावा. या सगळ्या परवान्यांची तात्काळ चौकशी लावा, अशी मागणीही दमानिया यांनी केली आहे.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जिल्ह्यातील शस्त्र परवानधारकांबाबत धक्कादायक अशी माहिती समोर आणली आहे. बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान, 1222 शस्त्र परवानधारक. इतक्या प्रचंड प्रमाणात शस्त्र परवाने का देण्यात आले, असा सवाल त्यांनी विचारलाय. परभणीत 32 आहेत तर अमरावती ग्रामीणमध्ये 243 शस्त्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर का व कोणाच्या वरदहस्ताने 1222 अधिकृत शस्त्र परवाने, मग अधिकृत किती असतील, असा प्रश्न दमानिया यांनी उपस्थित केलेत. मुंडे साहेबांचा घरगडी, धनुभाऊंचा पार्टनर वाल्मिक कराड यांच्या संदर्भात अनेक रंजक कहाण्या आता सोशल मीडियात चर्चिल्या जात आहेत. जुन्या जाणकारांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड पूर्वी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरी पडेल ते काम करायचा. नंतर त्याचे संबंध पंडितांना मुंडे यांच्याशी आले. कालांतराने तो धनंजय मुंडे यांच्या गळ्यातील ताईत बनला. प्रत्येक गोष्ट हाताळू लागला, अधिकाऱ्यांना आदेश सोडू लागला. एवढेच नव्हे तर धनंजय मुंडे यांचा तो बिझनेस पार्टनर बनला. अनेक मालमत्ता दोघांच्या सामायिक मालकीच्या असल्याचे पुरावे देखील आता समोर आले. पंकजा मुंडे यांनी देखील भाषणातून कराड याचा उल्लेख करून धनंजय मुंडे यांना टोमणे मारले होते. त्याचाही व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच चर्चेत आहे.